नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेअंतर्गत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी एका चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा करत 53,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच या प्रकरणी एका आरोपीसह एका अल्पवयीन संशयित मुलालाही ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार स्वप्नील बाळासाहेब जुंद्रे यांना मिळालेल्या बातमीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमोल रवींद्र टेंगे, वय वर्ष 22, राहणार जेल रोड, हा एका अल्पवयीन मुलासह चोरीच्या घटनांमध्ये सहभागी होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले आणि तेजस मते यांच्या पथकानं सापळा रचून अमोल टेंगे आणि त्याच्यासोबत असलेल्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 53,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्राथमिक तपासात असं समोर आलं आहे की आरोपींनी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरी केली होती. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहे. ही उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, नितीन फुलमाळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण आणि प्रवीण वानखेडे यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे शक्य झाली आहे.